नाव सांगा तुमचं.
रामचंद्र उत्तम आंधळे.
काय त्रास होतो तुम्हाला?
शे हे मुंग्या येतात हाताला.
बरं, मान आणि एक हात पूर्ण मुंग्या यायचा.
उजव्या आणि मानेपासून मानेचा त्रास.
हात जड. बरं, खांदा जड पडत होता.
हं.
बरं, किती वर्षापासून दुखतंय?
सहा महिने.
सहा महिन्यापासून.
हां.
बरं, या अगोदर कुठं ट्रीटमेंट घेतली?
तीन ठिकाणी घेतले.
तीन ठिकाणी उपचार घेतले.
हां.
बरं, आता आपल्या Janaseva आयुर्वेदिक हॉस्पिटल Paithan इथे आपण जे संयुक्त उपचार पद्धतीने जे उपचार केले ते तुम्हाला कसे वाटले आणि किती आराम मिळाला?
हं. योग्य वाटतंय, म्हणजे जरा थोडं बरं वाटतं.
योग्य वाट बरं वाटतंय, असं मोकळं मोकळं वाटतं अंग सगळं.
हं. हं, आज जरा थोडं अंग मोकळं वाटतं.
हं? बरं, हात वर घ्या बरं आता.
हे काय
हं, बोटं हलवा.
असं हे काय सगळं मोकळं आहे, त्रास नाही काही नाही, एकदम अंग मोकळं झालं.
हं. बरं, मोकळं झालं सगळं.
पहिल्यापेक्षा जरा मोकळंच झालं.
मोकळं, हां. आता हां.
पहिलं जरा कसं आहे, ही मान जास्त दुखायची आणि हात बी जरा थोडं हे व्हायचं ना, जरा अंग मोकळंच झालं जरा.
बरं. हां. मोकळं झालं. आता मान फिरून दाखवा.
हे काय मान अशी बी फिरते, अशी बी फिरते.
बरं.
पहिलं मान एवढी फिरत नव्हती आणि असं लय म्हणजे असं लय हे करावं वाटायचं, कडकड खटखट हे असं लय त्रास व्हायचा, पण जरा थोडं कमी झालं.
फिरत नव्हतं. हां. बरं. बरं, आता तुमच्यासारख्या पेशंटला काय सांगाल तुम्ही?
हा अवश्य लाभ घ्या.
बरं बरं. आपला स्टाफ वगैरे कसा वाटला?
चांगला, योग्य.
ठीक आहे, धन्यवाद.